कारवाई चालू केलेली आहे, फक्त एक दोन रूम करणार आणि नंतर शांत बसणार. आपण जर पाहिला तर हा सर्वे क्रमांक 20 आहे आणि या ठिकाणी अतिक्रमण होत चाललेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे.
बाईट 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 चालू.
ऐसा कभी पूछने का नहीं, पत्रकार को पूछने का आपको अधिकार नहीं. आज पूछा ठीक है, नेक्स्ट टाइम पूछने का नहीं. तोडक कारवाई होते आणि इथे अधिकारी नाही आहेत. म्हणजे Vasai Virar चा भोंगळ कारभार आहे. म्हणजे ह्यांचा जीव धोक्यात टाकून इथे कारवाई करतात अधिकारी आणि अधिकारी ज्या ठिकाणी डेमोलेशन होतं त्या ठिकाणी अधिकारीच नाही आहेत. आणि कुठेतरी मनसेचे ते सुजित राणे आहेत, ते बिचारे तिथे उपोषणाला बसले. विकासक आहेत हे इथे अनधिकृत आरक्षित जागेवरती हे झोपड्या उभ्या करतात आणि कुठेतरी जे गरीब लोक आहेत त्यांना घरामध्ये टाकतात आणि नंतर मग डेमोलिशनची कारवाई होते. मग वेळेत जर ज्या वेळेला बनत असतात त्याच वेळेला जर कारवाई झाली, आज 41च्या मुद्द्याचा काय चाललाय? 41 मुद्द्यावर पण तेच चाललंय ना. तुम्ही तुमची कारवाई चालू करा ना, कारवाई कशाला बंद केली? कारवाई चालू करा, कारवाईच्या अगेन्स्ट थोडी आम्ही. कारवाई करा, कारवाई केलीच पाहिजे. पण जे अगोदरच जर का तुम्ही जेव्हा होत असता तेव्हाच जर कारवाई केली तर आज हे दिवस बघायला नाही लागणार ना. कुठे अधिकारी कुठे आहेत मॅडम? तुमचा इन्चार्ज कोण आहे इकडचा? प्रकार घडला तर तुमचा जीव धोक्यात आहे ना. हे जी सगळी ही जी लोक आहेत ही सगळी बाहेरून आणून ठेवलेली लोक आहेत. उद्या तुमच्या जीवाचा बरा वाईट झाला तर त्याला जिम्मेदार कोण राहणार? करा करा कारवाई करा, कारवाई चालू राहू दे. चल बघू तो बुलडोजर काय करतो तो. त्याच्यामध्ये सीन असा आहे की बिल्डरच्या सांगण्यानुसार ही तोडक कारवाई केली जाते. बिल्डर सांगतो हा घर खाली आहे तोडा, म्हणजे यांनी कारवाई केली असं होतं. हे बाबा थांबला कशाला? कर तुझं काम चालू, तू कशाला थांबला? चालू करो तुम्हारा काम, तुम्हारे काम में अडचण कुछ नहीं. कितना तोडने बोले तुमको? हा,
खाली पत्रा.
किती तोडायला सांगितले? खाली करायला सांगितलं का? ये भी भरा हुआ था क्या?
हाँ, भरा हुआ था.
भरा हुआ था.
आपने मकान लिए?
हाँ, भाड़े.
आप लोग क्यों लेते हो इस जगह पे? आप पैसा फंसते हो.
ऐसा नहीं लेने का ना, आरक्षित जगह है ये.
आज 15 साल पहले लिया हुआ 41 बिल्डिंग, 10,000 के लोक संख्या, आज वो लोग बेघर हो गए. ये महानगर पालिका हफ्ता खाती है, बिल्डर उनको हफ्ता देते और आप जैसे गरीब फंसते हो.
फंसते हैं.
वो तो भाग जाएंगे अभी.
वो कोई नहीं आएगा, बिल्डर तुमको बचाने के लिए कोई नहीं आएगा.
आप रास्ते पे आ जाओगे ना. ऐसे सस्ते में रूम देख के आप लोग खरीदते हो.
तो इंजिनियर कोण आहे? त्याचा नंबर घे.
इंजिनियर आहे, कोण बोला तयार है?
इंजिनियर नाहीच इथे, मला एक पण अधिकारी दिसत नाही त्याच्यामध्ये, एकही अधिकारी दिसत नाही आणि कारवाई करतात.
हे पालिका और ये मिली भगत होते हैं सब.
तो का तो बिल्डर जाऊन सांगतोय की हे एक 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 इथे थोडा नाही. करा मॅडम, तुमचं काम करा तुम्ही मॅडम.
मॅडम, काम करा, पण कोण असं तुमचं वरिष्ठ नाहीये का? कोणच नाहीये का? तुम्हाला असंच पाठवलंय?
आम्ही विभागात असतो, आम्ही प्रभागात असतो.
पण फक्त असं.